ऐका ना, आता ना काय होते माहिती आहे काय, आमच्या घरामध्ये वाद होत आहेत, वाद. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि मी ना ही ग्रीन कलरची साडी ना, नवीन साडी घालायला काढली आज. आज काहीतरी नवीन घालूया असं म्हणून. पण आमच्या घरात युद्ध चालू आहे. कशावरून? तर ही ना प्रत्येक वेळी, म्हणजे मी ना प्रत्येक वेळी बोलते ना, माझ्याकडे नवीन असं काही नाहीच आहे. ते बायकांचा प्रॉब्लेम आहे, सगळ्या बायकांचा. कितीही नवीन कपडे असले ना तरी मला कपडेच नाही आहेत, माझ्याकडे साड्याच नाही आहेत असं बोलायचा. तर तो का माझ्या एकटीचा नाही आहे, सगळ्यांचाच तसा आहे. तर मी सारखं बोलते ना, माझ्याकडे आता काही नवीनच नाही आहे घालायला. तर त्याच्यामुळे भक्ती आमचा ना, भक्तीचा ज्वालामुखी जो फुटला आहे ना, म्हणजे तिचं म्हणणं असं आहे की तू नाही नाही म्हणतेस आणि प्रत्येक सणाला प्रत्येक घरात काहीतरी असलं की नवीन नवीन साड्या काढते, ड्रेस काढतेस आणि घालतेस. त्याच्यामुळं मॅडमच्या वाकून तरी बघतायत, कारण की कपाट शोधायचं काम चाललेलं आहे. आज आमच्या घरात काहीतरी राडा होणार आहे, कारण की मी ऑलरेडी माझ्या 4-5 साड्या नवीन ज्या आहेत ना त्या मी लपवून ठेवल्या होत्या. त्या आता आमचं भूत गेलं आहे, त्याच्यामुळे तिला तरी सापडणारच आणि राडा तरी होणारच.